बघी बघू शकता किती सुंदर आपलं लुसलुशीत असं मस्त वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. काय छान दिसत आहे. बघता क्षणी तुम्ही कराल आणि तोंडाला पाणी सुटल असं हे लुसलुशीत वांग्याचं भरीत आपण तयार करणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं मी असे छान असे एक किलो वांगे घेतले होते, छान असे भाजून घेतले आणि भाजल्यानंतर मी सकाळीच भाजून ठेवले, संध्याकाळी बनवायचे म्हणून थोडासा कलर आपण साल काढताना थोडासा चेंज झालेला, कारण मी सकाळी बनवणार होते तर सकाळी न बनवता संध्याकाळी बनवलं भरीत आणि वांगे सकाळीच मग भाजून ठेवले होते. आता बघा इथं मी हिरवी मिरची छान भाजून घेतली तव्यावर आणि लसूण आणि हिरवी मिरची छान अशी लाकडी बडगीमध्ये कुटून घेतलं. लसूण खूप छान घ्याय खूप सारा घ्यायचा थोडा आणि हिरवी मिरची पण छान भाजून घ्यायची. आणि आता आपण वांग्याचे साल काढून मस्त आतमध्ये बघून घ्यायचं चमच्याने, काही कीड वगैरे तर कीड किडीचे तर न होतेच, पण एकदा चम चमच्याच्या साह्याने बघून घ्यायचं आतमध्ये. आणि आता मिरची आणि लसणाच्या ठेच्यामध्ये आपण वांगे जे भाजून घेतले होते आणि साल काढून घेतली आणि देठं पण वेगळे करून घेतले. आता ते वांगे आपण मस्त ठेचून घेत आहे बडगीमध्ये. आता इथं थोडीशी कांदापात घेतली आणि एक तीन ते चार जाड मिरची घेतली, छान अशी खूप सुंदर. आणि <clears throat> बघू शकता तुम्ही आता मी कांदापात स्वच्छ धुवून कापून घेत आहे आणि <clears throat> कांदापात मस्त अशी स्वच्छ धुवून कट करून घेत आहे मी. आणि पूर्ण कांदापात बघा कट करून घेतली आणि अशी जाड मिरची, फिकी मिरची बघा मी अशी कट करून घेत आहे आणि फोडणीला आपल्याला वापरायची आहे. आणि जी तिखट मिरची असते ती भाजून आपण लसूण आणि ठेचा करून घेतल्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेलं वांग ठेचून घेतलं आणि आता मी मिरची पण अशी कट करून घेत आहे. आपल्याला फोडणीला लागणार आहे. तुम्ही नक्की या प्रकारे भरीत बनवून बघा, खूप सुंदर लागतं. थंडीच्या दिवसांमध्ये तर खूप सुंदर असे वांगे येतात भरताचे, खूप छान लागतात आणि खूप सुंदर भरीत होतं. आता बघा थोडे शेंगदाणे घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि आपलं बघा भरीत मस्त आता वांगे ठेचून झालेले आहे. <clears throat> वांगे आता छान असे ठेचून घेतले. आता कढई ठेवली गॅसवर आणि गॅस कढई तापल्यानंतर दोन ते तीन चार पड्या तेल टाकलं, म्हणजे दोन तीन <laughs> पड्या तेल टाकलं आणि थोडंसं वर टाकलं, म्हणजे चार पडी झालं असेल भरताला. थोडंसं तेल जास्त टाकलं का भरीत छान लागतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आणि आता जिरं मोहरी टाकलं, जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर जी आपण फिक्की मिरची जाड साईजची आपण कट करून घेतली होती ती टाकून घेतली. नंतर शेंगदाणे पण टाकून घेतले, म्हणजे शेंगदाणे आणि मिरची छान सोबतच तेलामध्ये फ्राय होईल आणि खूप सुंदर असं आपलं हे लुसलुशीत भरीत तयार होणार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही भरतासोबत पुरी पण बनवू शकता किंवा मग ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि कळण्याच्या भाकरी किंवा मग पुऱ्या खूप सुंदर लागतात कडण्याच्या भाकरीसुद्धा भरितासोबत. आता बघा आपली मिरची आणि शेंगदाणे झाल्यानंतर आपण कांदापात टाकून घेतलेली आहे. खूप सुंदर असं हे भरीत कांदापातीमुळे लागतं, चवीला पण खूप सुंदर लागतं. आता मी पूर्ण बघा असं एकसारखं हलवून घेत आहे. कांदापात थोडीशी तेलामध्ये छान अशी मऊ होऊ द्यायची आणि एकदम करपू द्यायची नाही, अशी हिरवीगार दिसायला पाहिजे. किती सुंदर बघा आता कांदापात आपली छान अशी मऊ झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला आपण जे भरीत ठेचून घेतलेलं आहे वांग्याचं ते आपण टाकून घेणार आहे. बघा मी टाकून घेतलं आणि लाकडी बडगीमध्ये कुटून घेतलं होतं मी वांगे वांगे मिरची आणि लसणामध्ये मिरची छान भाजायची. खूप सुंदर असं हे भरीत लुसलुशीत होतं. आणि बघू शकता आता चवीनुसार मी मीठ टाकणार आहे आणि काय सुंदर आपलं भरीत तयार होत आहे. तर मग असं थंडीमध्ये मस्त गरमागरम भरीत आणि पुऱ्या किंवा मग ज्वारीच्या भाकरी गरमागरम खायला मज्जाच वेगळी लागते. आणि आता मी भरीत असं परतवून घेत आहे आणि आपलं भरीत आता तयार होत आहे. खूप खूप असं जास्त सुद्धा करपू द्यायचं नाही, बारीक गॅसवर थोडंसं होऊ द्यायचं भरीत, कारण आपण आधीच वांगे भाजलेले असतात. आणि आपलं भरीत बघू शकता तुम्ही तयार होत आहे. याच्यासोबत गरमागरम गरमागरम मस्त ज्वारीच्या भाकरीत केल्या तर खूप सुंदर लागतात. आणि छान असं आता आपलं भरीत तयार झालेलं आहे. आता हिरवीगार अशी कोथिंबीर आपल्या भरतावर गेलेली आहे आणि छान असं परत एकदा परतून घ्यायचं. तुम्हाला जर माझी रेसिपी खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी नवीन असतील तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब पण करा, सपोर्ट करा. आणि बघू शकता आता आपलं भरीत तयार झालेलं आहे आणि आपण वाढून घेणार आहे. आता जेवायसाठी तयार आहोत. मस्त असे ज्वारीच्या गरमागरम भाकरी पण आपल्या तयार झालेल्या आहे, बघू शकता. आणि भरीत गरमागरम आणि ज्वारीची भाकरी म्हटल्यावर तर मग विचारूच नका, इतका सुंदर बेत खायला खूप सुंदर लागतं. आणि जे आपले पातीचे कांदे असतात ते तर खायला खूपच छान लागतात. असे मी पातीचे कांदे मस्त त्याची साल काढून घेतलेली आहे. भरतावर थोडंसं तेल घेऊन तुम्ही खाऊन बघा, खूप सुंदर लागतं. आणि तुम्हाला जर नाही आवडत असेल तर नाही घेतलं तरी चालेल, आवडलीच तर नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.